चंद्रपुरातील तापमान 45 अंशाच्या पुढे गेलंय. या वाढलेल्या तापमानामुळे विहिरींनी तळ गाठलाय. जिल्ह्यातील अनेक भागात पाणीटंचाई निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील अनेक गावात पाणीटंचाई निर्माण झाली आहे. शहराचा पाणीपुरवठा इरई धरण आणि इरई नदी या दोन स्रोतांमधून होतो. पण अमृत पाणीपुरवठा योजनेचा दुसरा टप्पा संथगतीने राबविला जात असल्याने शहराच्या निम्म्या भागात पाणीटंचाई निर्माण झाली आहे. मनपाच्या 8 व प्रायव्हेट 4 अशा 12 टँकरच्या माध्यमातून पाणीटंचाई असलेल्या वडगाव, लक्ष्मीनगर, हवेली गार्डन परिसर, जगन्नाथ बाबा ward, Ramainagar, Ashtabhuja ward, Babupeth, Ghutkala, Gulmohar, Mahakali colony, Rashtrawadi Nagar, Vitthal Mandir ward, Jatpura gate, Krishnanagar, इंदिरानगरसह अन्य भागातील परिसरात टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात येत आहे. अनेक वॉर्डांमध्ये 180 टँकर फेऱ्यांद्वारे तहान भागवली जाते. शहराच्या एकूण 90 ठिकाणी तात्पुरत्या पाण्याच्या टाक्या उभारून नागरिकांना पाणी पुरवलं जातंय. अशातच चंद्रपुरातील भीषण पाणीटंचाई दर्शवणारा एक व्हिडिओ पुढे आलाय. तहान भागवणाऱ्या विहिरीमध्ये टँकरद्वारे पाणी सोडलं जातंय. पाणी टंचाईची भीषणता दर्शवणारा हा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. हा व्हिडिओ चंद्रपूर शहरातील घुटकाला परिसरातील आहे.